नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी हळदीच्या पानाच्या पातोळ्या आणि त्याचप्रमाणे मी आज तुमच्यासाठी घेऊन आली हे पंगाऱ्याची पानं आहेत, त्याच्याही पातोळ्या केल्या. तर ह्या पूर्वीपासून तयार केलेल्या जाणाऱ्या आहेत. तर आता हे मोस्टली कमी भेटतात हे पंगाऱ्याची पानं वगैरे. तर मी आज ही तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आली. तर ह्या पंगाऱ्याच्या पानाची Swantwadi मध्ये सुप्रसिद्ध अशी लाकडी खेळणी ह्या झाडापासून तयार केली जातात. तर तुम्ही कधी Swantwadi जर आला तर ही लाकडी खेळणी नक्की घ्या. तर आता ही मी पातोळ्या कशा केल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 वाटी गूळ घेतला, तो चांगला असा मेल्ट करून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित असा मी मेल्ट करून घेतलेला आहे, चांगला असं वितळवून घ्यायचा आहे, असं म्हणजे उकळवायचं असं हे नाही आहे, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे गूळ. आता ह्याच्यामध्ये मी 3 नारळ घेतलेले आहेत, ते असे बारीक किसून घेतलेले आहेत. तर हे मी आता व्यवस्थित असं परतून घेते आहे. तर हे मी जास्त क्वांटिटीमध्ये करते म्हणून मी 3 नारळ घेतले, तुम्ही एका नारळाचेही करू शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड आवडतं त्या हिशोबाने. आता मी ह्याच्यामध्ये 3 तांबे पाणी घातलेलं आहे, म्हणजे एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये 3 तांबे पाणी घातलं, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे चांगलं पाणी असं उकळून द्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी 1 किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी हे जास्त प्रमाणात केलेले आहेत म्हणून तुम्हाला दाखवते. तर आता मी हे 3 तांबे पाणी, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि 1 किलो पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं असं पीठ भागवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ व्यवस्थित भागवलात की तुमच्या पातोळ्याही लवकर होतात. जर पीठ तुम्ही कच्चं राहिलं तर पातोळ्या शिजायलाही वेळ लागतो. तर आता हे बघा असं मी मस्तपैकी झालेलं आहे. आता ह्याला मी गॅस बंद केला आणि झाकण ठेवून 15-20 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ चांगलं असं त्याच्यामध्ये हे होतं. तर आता मगाशी मी ते पुरण ठेवलं होतं तेही व्हायला आले, पाणी सगळं त्याचं गुळाचं व्यवस्थित शोषलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातली आहे आणि मिक्स करून घेतलं. तर आता हे पुरण रेडी आहे. तर आता एका साईडला मी ते पीठ काढून घेतलं आहे, बघा मस्त असं झालेलं आहे. तर आता थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि ते मळायचं असं चांगलं पाणी लावून, आणि मळून झाल्यानंतर थोडंसं हाताला तेल लावायचं, जास्त लावायचं नाही, थोडंसंच घ्यायचं तेल आणि त्यांनी असं मळायचं, कारण पातोळ्यांना तेल कमीच लावायचं, जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर ते पानाला व्यवस्थित असे चिटकत नाही. तर आता हे मी झालेलं आहे. तर आता मी पानं ही बघा, ही आहेत पंगाऱ्याची पानं, बघा अशी असतात ही पंगाऱ्याची पानं आणि ही आहेत हळदीची पानं. तर हे अख्खी होती ती मी याचे 2 केलेले आहेत, मोठे होते म्हणून. आता ह्याचे मी पिठाचं असं लांबट असं हे करायचं आणि त्याला हाताने असे प्रेस करायचं आणि मग पाण्याने हे करायचं आहे, तेलाने नाही करायचं, पाण्याने करायचं. तर असं एकदम असं पातळ करायचं, जाड ठेवायचं नाही. तर असं हे मी पातळ करून घेतलेलं आहे पातोळ्या. आता याच्यामध्ये असं सारण असं लांबट भरून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित असं हे फोल्ड करून घ्यायचं आहे बघा. आणि हे जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे, पहिले व्यवस्थित आधी प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे बघा, अजून एक तुम्हाला दाखवते. तर आता हे बघा असंच दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि ह्याला असं प्रेस करायचं आहे. पाण्याचा हात लावून केलं की फटाफट होणार आणि पीठ जरा मऊ लुसलुशीत पाहिजे, तर ते व्यवस्थित असे पातोळे छान घट असलं की तुम्हाला ते हातालाही तेवढा जोर लागतो. तर आता ही पंगाऱ्याच्या पाण्यावर पण सेम तसंच करायचं आहे. तर आता हे बघा, असं मी गोळा केलेला आहे आणि असं हे करायचं आहे, दाबून घ्यायचं, असं पातळ करायचं आहे. त्याच्यातही सारण भरून घेतलेलं आहे आणि जसं मगाशी पातोळ्या फोल्ड केल्या तसेच घेत आणि एक्स्ट्रा पीठ काढून टाकायचं आहे. तर असं हे झटपट अशी पंगाऱ्याची आणि ही पानं औषधी पण आहे, वर्षातून एकदा तरी खावी ही पानं, मस्त असतं, म्हणजे पातोळ्या करून खाव्या ह्या पानांवर, खूप छान लागतात. तर आता हे असं मी सगळे आता करून घेते. तर आता बघा असे आता झालेले सगळे रेडी. तर आता एक चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावर हे सगळं ठेवायचं आहे व्यवस्थित हे पातोळ्या केलेल्या. आणि तर आता मी गॅसवर टोप ठेवला आहे पाणी गरम करायला. आधी मी ह्याच्यात थोड्या पातोळ्या केल्या होत्या, तर तुम्हाला दाखवायसाठी म्हणून परत मी हे केलेलं आहे. आता ह्याला चांगलं मी पाणी गरम करून झाल्यानंतर ह्याला 15 मिनटं असं वाफ काढायला ठेवायचं आहे. तर आता मस्तपैकी अशी झटपट तयार होणाऱ्या ह्या पातोळ्या आहेत, मस्त आणि खूप टेस्टी लागतं. हळदीचा वास एवढा सुंदर येतो आणि ह्या पंगाऱ्याची पाण्याच्याही पातोळ्या खूप सुंदर लागतात. तर एकदा जर तुम्हाला पंगाऱ्याची पानं कुठेतरी भेटत असेल तर तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा, खूप टेस्टी आणि औषधी पानं आहेत.
आणि ह्या पातोळ्या कशा झाल्या तेही मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी अशाच मी तुम्हाला दाखवत जाईल. धन्यवाद.